आज आपण चाललेलो आहोत alibag परिसरामध्ये. आता या ठिकाणी म्हणजे अलिबागला लोक मौज मस्ती करायला येतात आणि पर्यटक दारूच्या नशेमध्ये वगैरे काही मंडळी असतात, पण याच्यामध्ये हे लोक मौज मजा करायला आले तिथं आणि दारूच्या नशेमध्ये त्यांनी एक दुसऱ्याला मारण्याचा प्रयत्न केला होता. याच्यामध्ये एक मर्डर झाला होता, 5 जण जेलमध्ये गेले होते आणि क्षणाची मजा आयुष्यभराची सजा होऊन गेलेली होती. तारीख आहे 30 नोव्हेंबर 2024, वार होता शनिवार, वेळ होती साधारणपणे संध्याकाळच्या 7-8 वाजताची. रायगड जिल्ह्यामधील alibag परिसर आहे. त्या परिसरामध्ये म्हणजे हा परिसर सगळा पर्यटनासाठी ओळखला जातो. हजारो पर्यटक या ठिकाणी मौजमस्तीसाठी येतात, समुद्र तटावरती फिरतात आणि alibag हे नावाजलेलं शहर आहे, नावाजलेला परिसर आहे आणि मुंबई आणि पुण्यापासून हे दोन जवळ आहे. त्याच्यामुळे मग पुण्यातली लोकं पण तिथं जातात, मुंबईची लोकं पण तिथं जातात आणि त्याच्यामध्ये शनिवार रविवार किंवा सुट्ट्यांचा दिवस असेल त्यावेळेस तर या ठिकाणी अफाट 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 गर्दी असते. आणि 30 नोव्हेंबर 2024 रोजी रात्रीच्या साधारण 11-12 वाजायचा सुमार झाला होता आणि यावेळेस alibag पोलिसांना एक माहिती मिळाली की अलिबागमधील समुद्र किनाऱ्यावरती एका तरुणावरती काही तरुणांनी हल्ला केलेला आहे. आता ही माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथक तिथं पोहोचलेलं होतं. घटनास्थळी पोलीस पोहोचले, त्यांनी बघितले की एक तरुण जो आहे तो रक्ताच्या थारोळ्यात समुद्रकिनारी पडलेला आहे आणि दुसरा तरुण गंभीर अवस्थेमध्ये तो पण जखमी झालेला आहे. पोलिसांनी तात्काळ दोघांनाही जवळच्या रुग्णालयामध्ये भरती केलं, दाखल केलं. मात्र उपचारापूर्वी रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला तरुण जो आहे तो मृत आहे असं घोषित करण्यात आलं. तर दुसरा तरुण आहे त्याच्यावरती मात्र म्हणजे त्याच्यावर उपचार चालू झाले आणि त्यानंतर आता पोलिसांना असं वाटलं की यांच्यामध्ये आपापसात काहीतरी वाद झाले असतील आणि एकमेकांवर हल्ला केला आणि अशा पद्धतीने घटना घडली होती, पण तसं घडलेलं नव्हतं. तर दुसरा जखमी तरुण जो होता तो शुद्धीत आल्यानंतर ज्यावेळेस पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली त्यावेळेस मयत तरुण आणि जखमी तरुण यांच्याबद्दलची माहिती समोर आली होती. त्या तरुणांना हकीकत सांगितली होती की जखमी तरुणाचं नाव होतं प्रथमेश राजेश पाटील, तर मयत तरुणाचं नाव होतं मितेश जनार्दन पाटील. वय वर्ष साधारण 23च्या आसपासचं, हे सगळे 20-25च्या आसपासचं पोरं होते. आता हे दोघं मित्र होते, दोघंही पेण तालुक्यातील गडब या भागात राहणारे होते आणि दोघंही शनिवारी संध्याकाळी आपापल्या घरातून बाहेर पडले होते. दोघंही alibag या ठिकाणचं वरसोली हा भाग आहे त्या ठिकाणी यात्रेला जाण्याचा त्यांनी प्लॅन आखलेला होता आणि घरी सांगून दोघंही एकत्र बाहेर पडलेले होते. दोघंही सोबत अलिबागच्या दिशेनं निघाले आणि संध्याकाळी 6 वाजायच्या सुमारास ते त्या ठिकाणी पोहोचले आणि प्रथमेश पाटील याच्या स्कूटरवरती मितेश पाटील यात्रेसाठी आलेला होता आणि 7:45 वाजण्याच्या सुमारास ते यात्रेमध्ये गेले. काही काळ त्या ठिकाणी फिरले, मौज मस्ती वगैरे केली आणि त्याच्यानंतर म्हणजे 9 नंतरच्या सुमारास ते यात्रेतनं बाहेर पडले. नंतर स्कूटरवरून अलिबागच्या बस स्टँडवरती आले. ST स्टँडच्या पाठीमागच्या बाजूला जवळच एक वाईन शॉप आहे, त्याच्यातनं त्या दुकानातनं त्यांनी 2 LP strong beer हे त्याच्या बॉटल घेतल्या आणि त्या बाटल्या घेऊन जवळच्याच एका बिर्याणीच्या दुकानात गेले. तेथून 2 चिकन बिर्याणी घेतल्या आणि नंतर मस्त अलिबागमधील समुद्रकिनारी आले आणि तिथे एका निवांत ठिकाणी बाकडावरती बसले. समुद्रकिनारी दारू प्यायला मनाई असतानासुद्धा सर्रास त्या ठिकाणी सगळीच मंडळी अशा पद्धतीनं त्या ठिकाणी म्हणजे हे सगळं चालू असतं. तर त्या ठिकाणी यांचं हे चाललं. अनेक पर्यटक त्या ठिकाणी बसलेले होते. त्यांच्या शेजारी पाजारीसुद्धा काही आजूबाजूला लोकं बसलेली होती आणि दोघांनी पण एक एक बियर संपवली. त्यांच्या गप्पा टप्पा वगैरे चालल्या होत्या. समुद्रकिनाऱ्याचा आनंद ते लुटत होते. आता रात्रीच्या साधारण 10-11चा सुमार झालेला होता आणि मितेश पाटील याच्या हातातील खाली बॉटल जी होती ती तो बघत बसला आणि त्यानंतर त्यानं बाकड्याच्या शेजारी एका दगडावरती ती बॉटल आपटली आणि बॉटल फोडली. आता बॉटल फुटल्यामुळे जोराचा आवाज झाला. आवाज झाल्यामुळे आजूबाजूचे काही तरुण पर्यटक जे दारूपीत बसले होते तर त्यांनी हा आवाज ऐकला आणि मितेश पाटील याच्याकडे रागानं बघायला सुरुवात केली. नंतर त्यांनी मितेश पाटीलला दारूची बाटली का फोडली म्हणून दम भरला किंवा विचारपूसला सुरुवात झाली. आणि याच्यामधून आता कारण सांगितलं जातं की दारूची बॉटल फोडली, त्याचा आवाज झाला, त्याच्यामुळे मग वाद निर्माण झाला आणि आता दोन्ही बाजूची मंडळी पिणारी होती, त्याच्यामुळे म्हणजे दोन्ही बाजूची मंडळी ही नशेमध्ये असल्यामुळे मग आरेला कार्य वगैरे सुरू झालं होतं. मग शिवेगाळ सुरू झाली होती, वाद पेटलेला होता आणि दारूची नशा असल्यामुळे तो वाद अजूनच वाढला होता. आणि त्याच्यामधल्या 4-5 जणांपैकी मग एक मागून आला, त्यानं खिशातनं चाकू वगैरे काढला किंवा धारदार शस्त्र काढलं आणि मितेश पाटील याच्यावरती हल्ला केलेला होता. आणि त्यावेळेस मग त्याचा मित्र जो आहे त्याला वाचवण्यासाठी पुढं आलेला होता. मात्र सपासप वार झाले, मारहाण झाले आणि त्या बियरच्या बॉटल ज्या आहेत त्यांनीसुद्धा मारहाण करण्यात आली आणि ही मंडळी दोघंही हे मित्र जे आहेत ते जखमी झालेले होते. आणि ते मारणारे जे होते 4-5 जण त्यांनी यांच्यावरती हल्ला केला आणि हे दोघंही रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आहेत आणि अज्ञात तरुण जे आहेत तिथून निघून गेलेले होते. आणि नंतर ही बाब समोर आली. काही स्थानिक लोकांनी लागलीच alibag पोलिसांनाही माहिती दिली. पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. तोपर्यंत मितेश पाटील हा मरण पावलेला होता, तर प्रथमेश पाटील जखमी झालेला होता. घटनाक्रम हा समोर आला. त्याच्यानंतर मग पोलिसांनी म्हणजे प्रथमेश पाटील, राजेश पाटील यानं फिर्याद दाखल केली आणि 4-5 अज्ञात तरुणाच्या विरोधामध्ये तक्रार दिलेली आहे. आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर सगळ्यात आधी मयत आणि जखमी म्हणजे हे दोघंजण जे आहेत तर त्यांच्या घरी ही माहिती देण्यात आली होती. विचार करा की आपला तरुण मुलगा आहे, तो मुलगा काही वेळापूर्वी घराच्या बाहेर पडला आणि नंतर अशी दुःखद बातमी येते, त्यावेळेस त्या परिवारावरती किती मोठं संकट किंवा किती मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असेल. तर आता पोलिसांनी पोलिसांची कारवाई जी आहे ती कारवाई चालू केलेली होती. बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवलेली होती, तपासाला सुरुवात झालेली होती आणि त्या अज्ञात तरुणांवरती गुन्हा दाखल केलेला होता, त्यांचा शोध सुरू होता. घटनास्थळाचं CCTV footage जे आहे ते तपासायला सुरुवात केली होती आणि आरोपीचं ओळख पटवण्यासाठी प्रथमेश पाटील हा सुद्धा त्या ठिकाणी होता आणि CCTVमध्ये कुठे आरोपी दिसतात का ते बघितलं. घटना घडल्याच्या वेळेच्या सुमारास घटनास्थळाच्या CCTV जेव्हा तपासलं त्याच्यामध्ये काही संशयित ते त्या CCTVमध्ये कैद झालेले होते आणि त्याच आधारावरती तपास चालू झाला होता आणि या 5 तरुणांना मग शहरातील विविध पर्यटनस्थळी शोधायला सुरुवात झाली होती. त्यानंतर पोलिसांनी अवघ्या 2-4 तासामध्ये संशयित आरोपी जे आहेत ते alibag समुद्रकिनाऱ्याच्या बाजूला दारू पीत असल्याची माहिती समजली आणि पोलिसांच्या पथकानं लागलेच तिथं जाऊन त्यांना ताब्यात घेतलं होतं. त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांना पोलीस ठाण्यामध्ये आणलं. सुरुवातीला पोलिसांना वाटलं की सगळ्या तरुणांना आपण केलेल्या चुकीचा पश्चाताप होत असेल, मात्र तसं काहीच नव्हतं. आता याच्यामध्ये ओमकार सुरेश भुकवार, त्यानंतर विशाल विजयकुमार वंटे, त्यानंतर प्रथमेश शेखर घोडेकर, त्यानंतर राज रमन जयगडकर आणि प्रमोद किशन साठविलकर अशा पद्धतीची नावं समोर येतात आणि हे त्याच भागामध्ये राहणारे होते. आता ही घटना नक्की कशी घडली होती तर याच्यामध्ये प्रथमेश पाटीलनं फिर्याद दिलेली आहे आणि अवघ्या 4 तासामध्ये म्हणजे रविवारी सकाळी 1 डिसेंबर 2024 रोजी 5ही आरोपी ताब्यात घेण्यात आले होते. तर अशा पद्धतीनं बीचवरती मौजमस्ती करायला गेले आणि त्याच्यातनं हा अनर्थ घडलेला होता. आता या सगळ्याचा तपास चालला आहे. म्हणजे एक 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 हत्या होते, एक जखमी होतो, बाकीचे ते हल्ला करतात. आता ह्याच्यामध्ये कशामुळे झालं तर ते बिअरची बॉटल वगैरे फोडले आणि त्याच्यामध्ये म्हणजे नशा आणि या सगळ्या गोष्टीतनं हे सगळा प्रकार समोर आला. आता याचा अजून तपास चालला आहे. कदाचित आत्ता जी माहिती आली त्याच्यापेक्षाही वेगळी नवीन माहिती आपल्यासमोर येऊ शकते. पण तुम्ही जर भागातील असाल, या परिसरातील असाल, तुम्हाला जर याबद्दलची काय अधिक वेगळी नवीन माहिती असेल ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पण या सगळ्या प्रकरणातनं धडा काय मिळतो? मुळामध्ये आज आपली जी पिढी आहे त्या पिढी आणि त्याच्यामध्ये सर्रासपणे ज्या पद्धतीनं आपल्याला एखादा पतंग असतो बघा, त्या पतंगाला दोर असते आणि ती दोर त्याला म्हणजे पतंगाला असं वाटतं की अरे ही दोर कशाला, ही जर दोर नसते तर मी अजून आकाशामध्ये गेलो असतो. पण त्या पतंगाला हे माहीत नसतं की ही जी दोर आहे ना तर ती दोरच आपल्याला आकाशामध्ये उडायला भाग पडते किंवा आपल्याला इतक्या उंचपर्यंत घेऊन जाते. जर ती दोर नसेल तर मात्र आपण कुठेतरी गटांगळ्या खात राहू. त्या पद्धतीनं आजच्या तरुण पिढीनं समजून घेतलं पाहिजे की आपल्या घरच्यांनी आपल्यावरती जे संस्कार केलेत किंवा आपल्या घरच्यांनी आपल्यासाठी जे स्वप्न पाहिलेलं होतं ते स्वप्न पूर्ण करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि घरची मंडळी ही त्या दोरीसारखी असतात. जोपर्यंत आपल्याला घरच्यांचा दाब असतो, घरच्यांचं म्हणजे एक भीती असते, तोपर्यंत आपण यशस्वी होत जातो. आणि जी जी माणसं यशस्वी झाली त्या त्या माणसांनी म्हणजे आपल्याला मार्गदर्शक जे आहे तर त्यांचा एक आदर ठेवलेला होता. आणि म्हणून तरुण पिढीला एक विनंती करायची, आपल्या पोरांनाही विनंती करायची की आत्ताचं वय जे आहे ते करिअर करण्याचं आहे, आत्ताचं वय जे आहे ते आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याचं आहे. त्यामुळे कुठल्याही वादामध्ये पडण्यापेक्षा किंवा कुठल्याही व्यसनाच्या नादामध्ये आणि व्यसनाच्या वादाहून, व्यसनामुळे झालेल्या वादामुळे अनर्थ घडण्यापेक्षा अशा गोष्टींपासून दूर राहा. आणि जर समजा कधी चुकून कोणाशी वाद झाला तरी आपण माघारी घ्या, पण वादा मला खतपाणी घालणे किंवा वादामध्ये अजून वाद निर्माण करणं या गोष्टी टाळा. जरी आपले बरोबर असो किंवा आपलं चूक असो तरीसुद्धा ज्यावेळेस नशेमध्ये कोणी असतील त्यावेळेस त्यांच्याशी वाद घालणं टाळा. आणि कसं असतं की घटना घडून जातात, त्याच्यानंतर कोणी आयुष्यभर दुःख भोगत राहतं, कोणाला शिक्षा होते, हा भाग वेगळा. पण जर अशा घटना घडल्याच नाहीत तर, आणि या घडू नयेत यासाठी काय केलं पाहिजे हे सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.